नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण रोज देवाजवळ दिवा लावत असतो. आपल्याला दररोज दिवा लावताना दिव्यामध्ये फक्त ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपले सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील. धनधान्य, संपत्ती, पैसा कधीच कमी पडणार नाही. तुमच्या ज्या पण काही इच्छा असतील, इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा एक उपाय, ही एक सेवा आवर्जून करू शकतात. आपण देवाजवळ दररोज एक दिवा हा लावत असतो. आपल्याला दिव्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आपल्या काही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतील, पैशाच्या समस्या नष्ट होतील, घराची प्रगती होईल. आपण दररोज मंदिरामध्ये दिवा लावत असतो आणि काही सेवा देखील करत असतो. ज्यावेळेस तुम्ही काही सेवा करत असाल, उपाय करत असाल, उपासना करत असाल, त्यावेळेस आपल्याला अगोदर दिवा लावायचा असतो. जर का तुम्ही दिवा लावून ह्या सेवा, हे उपाय, देवपूजा केली तर बघा, ही पूजा, ही सेवा, हे उपाय आपले देवापर्यंत जात असतात आणि आपल्याला याचं फळ हे मिळत असतं. आणि जर का तुम्ही दिवा न लावता काही उपाय केल्या, काही सेवा केल्या तर बघा ह्या सेवा ह्या आपल्या देवापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी कोणतीही पूजा करताना, पूजेला सुरुवात करताना तुम्ही अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे, उपासना करायची आहे, तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला उपाय करायचे असतील तर तुम्ही उपाय करायचे आहे. आता काहींना ह्या गोष्टी माहिती नसतात, तर धार्मिकदृष्ट्या अगोदर दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतरच तुम्ही देवपूजा करा. तुमच्या कुठल्या सेवा असतील त्या करा, उपाय असतील उपाय करा. देवी देवतांच्या पूजेसह हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकटे संपतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे मानले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष देखील दूर होतो आणि आपल्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा ही संचारते. आता या दिव्यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, किती दिवस टाकायच्या आहे, कशा पद्धतीने टाकायच्या आहे, कोणती सेवा करायची आहे आणि ह्या वस्तू दररोज आपण काय करायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण ह्या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि जर का तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे.
दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले जाते. आपण जर का दररोज दिवा प्रज्वलित केला तर यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होते. आपल्याला आपण जो देवघरामध्ये दररोज दिवा लावतो तोच दिवा आपल्याला हा देवघरासमोर लावायचा आहे. दिवा आपल्याला देवघरासमोरच लावायचा आहे. तुमच्या देवघरात असलेला दिवा तुम्हाला हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुम्ही हा दिवा कुठल्याही मंगळवार किंवा शुक्रवारपासून लावायला चालू करू शकतात. बघा, मंगळवार किंवा शुक्रवारी तुम्ही हा दिवा लावायला चालू करायचा आहे. तुमच्या मंदिरात देवघरात जो दिवा असेल तो दिवा तुम्हाला स्वच्छ घासून घ्यायचा आहे. आपण जेवण करताना बघा दररोज स्वच्छ ताटलीमध्ये जेवण करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला हा दिवा देखील दररोज स्वच्छ करायचा आहे. दिवा स्वच्छ घासून घ्यायचा आहे तुम्हाला आणि तुम्ही हा उपाय शुक्रवार किंवा मंगळवारी सुरू करू शकतात. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला जोड वात घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही शुद्ध गाईचं तूप वापरू शकतात. जर का तुम्ही शुद्ध गाईचं तूप वापरलं तर अतिउत्तम, कारण जर का तुपाचा आपण दिवा प्रज्वलित केला तर यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते, आपल्या इच्छा देखील ह्या लवकर पूर्ण होतात. तूप नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरात जे पण तेल वापरतात ते तेल वापरलं तरी चालणार आहे. फक्त तुम्हाला वात लावतानाही जोड वात तुम्हाला लावायची आहे. तुम्हाला हा उपाय शुक्रवारी किंवा मंगळवारी चालू करायचा आहे. दिवा स्वच्छ घासून घ्यायचा आहे. यामध्ये जोड वात घालायची आहे, तेल किंवा तूप तुम्हाला घालायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक हिरवी विलायची आणि एक तांदळाचा दाणा तुम्हाला टाकायचा आहे. बघा, तांदूळ घेताना नेहमी अखंड तांदूळ घ्यायचा आहे. लवंगसुद्धा अखंड घ्यायची आहे. लवंगाच्या पुढे जे टोकाला फूल असतं ते देखील आपल्याला अखंडच पाहिजे, तुटलेलं नसावं. अशी लवंग घ्या, एक हिरवी विलायची घ्या आणि एक तांदळाचा दाणा घ्या. ह्या वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला सकाळी प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करताना तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. या डिशमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तो प्रज्वलित करायचा. या दिव्याची तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून तुम्हाला दररोज पूजा करायची आहे. बघा, दिव्याखाली तुम्हाला आसन ठेवायचं आहे. दररोज तुम्ही वेगवेगळं आसन देऊ शकतात. कधी तांदळाचं आसन द्या, कधी तुम्ही एखाद्या झाडाच्या पानाचं आसन द्या, कधी फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्या. तुमच्याकडे ह्या वस्तू नसेल तर तुम्ही रोज डिश ठेवली तरी चालणार आहे. डिश ठेवा, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावर दिवा तुम्ही ठेवा आणि दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करून दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला हा दिवा 11 दिवस किंवा 21 दिवस तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि हा दिवा दिवसभर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित असू द्यायचा आहे. जर का दिवा तुमचा हा विझला तर तुम्ही पुन्हा संध्याकाळी दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपण सकाळी लवंग, हिरवी विलायची आणि तांदळाचा दाणा हा टाकलेला असतोच. आपल्याला फक्त तेल संपलं असेल तर तेल घालायचं आहे आणि पुन्हा ह्या दिव्याला प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू लावून दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. जर का दिव्यामध्ये तेल असेल, संध्याकाळी दिवा विझला नाही तरी देखील आपल्याला संध्याकाळी दिव्याला हळदी कुंकू लावून दिव्याला नमस्कार करून आपल्याला नमस्कार करायचा आहे, म्हणजे दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिवा तुम्हाला लावल्यानंतर सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला दिवा लावताना या दिव्यातील वात तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि दुसरी वात या दिव्याला तुम्हाला घालायची आहे. जोडवात तुम्हाला पुन्हा घालायची आहे. असं तुम्हाला जोपर्यंत तुम्ही हा उपाय करत असाल तोपर्यंत तुम्हाला दररोज नवीन कापसाची वात या दिव्यामध्ये घालायची आहे. दररोज तुम्हाला एक लवंग, एक हिरवी विलायची, एक तांदळाचा दाणा ह्या वस्तू देखील तुम्हाला दररोज नवीन घालायच्या आहे आणि त्या सकाळीच तुम्हाला घालायच्या आहे. दिवसभर ह्या वस्तू दिव्यामध्येच असू द्यायच्या. दुसऱ्या दिवशी दिवा प्रज्वलित करताना ह्या वस्तू काढून घ्यायच्या, कापसाची वात आदल्या दिवसाची काढून घ्यायची आणि पुन्हा नव्याने तुम्हाला कापसाची वात घालायची आहे. एक लवंग, एक हिरवी विलायची आणि तांदळाचा दाणा तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. बघा, या ज्या वस्तू आपण काढून ठेवणार आहोत या वस्तू तुम्ही एका डबीमध्ये साठवून ठेवू शकतात आणि सगळ्यात शेवटी तुम्ही त्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा निर्मल्यात तुम्ही टाकू शकतात किंवा दररोज तुम्ही कापसाची वात एका डबीमध्ये साठवून ठेवा आणि जी वेलची आहे, लवंग आहे, तांदळाचा दाणा आहे तो तुम्ही एखाद्या झाडाखाली मातीत कुंडीमध्ये पुरून द्या, म्हणजे ते निर्मल्यात तुम्ही दररोज टाकलं तरी चालेल. आणि ज्या कापसाच्या वाती आहेत त्या तुम्ही एका डबीत साठवून ठेवा आणि सगळ्यात शेवटी एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये थोड्याशा कापराच्या काही वड्या टाका. बघा, या सगळ्या वाती टाका, यावर काही कापराच्या वड्या ठेवा आणि हे प्रज्वलित करून द्या. बघा, हे तुम्ही घराच्या बाहेर जाऊन जरी एक पंती घेतली, त्यात कापसाच्या वाती टाकल्या, त्यावर काही कापूर टाका आणि काडीच्या पेटीने तुम्ही ते पेटवून द्या, म्हणजे ते प्रज्वलित होऊन जाईल आणि त्याची जी राख राहील ती राख तुम्ही एखाद्या झाडाखाली निर्मल्यात टाकून द्या. तर या पद्धतीने तुम्हाला दररोज हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत दररोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर का मासिक धर्म आला तर तुम्हाला हा उपाय थांबवायचा आहे आणि पुन्हा नंतर कंटिन्यू करायचा आहे. जर का तुम्हाला काही कारणास्तव बाहेर जावं लागलं किंवा घराला लॉक लावावं लागलं, त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करता आला नाही तो दिवस स्किप करायचा आणि पुढे पुन्हा तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. तुम्ही हा उपाय 21 दिवस करू शकतात किंवा 11 दिवस देखील करू शकतात. जर का हा उपाय करत असताना तुमची एखादी इच्छा असेल आणि जर का ती इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला हा उपाय मध्ये सोडायचा नाही, तर हा उपाय तुम्हाला 11 दिवस किंवा 21 दिवस कंटिन्यू करायचा आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देखील तुम्ही हा उपाय कंटिन्यू करू शकतात.
उपाय करताना फक्त तुम्हाला दिवा दररोज स्वच्छ करून घ्यायचा आहे, कापसाची नवीन वातच घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित केल्यानंतर काही सेवा करायची आहे. मग या सेवा तुम्ही लगेच केल्या तरी चालतील किंवा दिवसभरात सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या टायमानुसार केल्या तरी चालतील. तुम्हाला एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे, तुम्हाला एक वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, एक वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा तुम्हाला तुमचा हा उपाय जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही कंटिन्यू हा उपाय दररोज केला तरी चालणार आहे. तुम्हाला या दिव्यामध्ये ज्या वस्तू टाकायच्या आहेत या वस्तू तुम्हाला सकाळी दिवा प्रज्वलित करताना टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्या वस्तू काढून घ्यायच्या आणि नव्याने पुन्हा तुम्हाला लवंग, हिरवी विलायची आणि तांदळाचा दाणा तुम्हाला टाकायचा आहे. या वस्तू तुम्ही लगेच निर्मल्यात टाकल्या तरी चालतील किंवा तुम्ही त्या साठवून ठेवा, सगळ्यात शेवटी तुम्ही पाण्यात विसर्जित केल्या तरी चालतील किंवा तुम्ही त्या निर्मल्यात टाकल्या तरी चालणार आहे. दिव्याला दररोज नमस्कार करताना तुम्हाला दररोज तुमची इच्छा सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.